हॅलो, नमस्ते सर्वांना. आज खूप छान अशी चमचमीत वांग्याची रस्सा भाजी तुम्हाला बनवून दाखवते. त्यासाठी इथे पहा मी वांगी चिरून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने फोडी करून घेतलेत वांग्याच्या. तर सगळ्यात अगोदर वांगी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि वांगी मी चिरून पाण्यात ठेवलेत तोपर्यंत मसाला बनवायचा आहे. तर यासाठी इथे पहा थोडंसं मी खोबरं घेतलेलं आहे आणि खोबऱ्याचे पातळ असे बारीक काप केलेत म्हणजे ते पटकन बारीक होतं. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतला आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर हे सगळं एकत्र बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार करून ठेवलेलं आहे. आता मस्त अशी चमचमीत रस्सादार भाजी बनवायची. त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. एखाद्याला खूप तेलकट अशा भाज्या आवडतात. त्यानंतर तेल तापलं की एक चमचाभर मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घालायचे, थोडासा कढीपत्ता आणि चिरलेली कोथिंबीर तेलामध्येच घालायची. मस्त छान असा सुवास येतो भाजीमध्ये. खोबऱ्याचं जे वाटण बनवलं होतं, आलं, लसूण, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर, ते वाटण यामध्ये घातलेलं आहे. या अगोदरसुद्धा वांग्याच्या भाजीचे बरेचसे असे वेगवेगळे प्रकार जे कधी तुम्ही बनवलेसुद्धा नसतील अशा पद्धतीच्या भाज्या मी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत आणि खरंच त्या सर्वांना खूप आवडल्या होत्या. खूप छान असा प्रतिसाद दिला आहे सगळ्यांनी. व्यवस्थित छान असं हे परतून घेतल्यानंतर यामध्ये चिरून ठेवलेल्या म्हणजे स्वच्छ धुवून ठेवलेल्या वांग्याच्या फोडी घालायच्या आणि त्यासुद्धा अशा तेलामध्ये फोडणीमध्ये परतून घ्यायच्या. त्यामुळे वांग्याच्या भाजीला खूप छान अशी चव येते. लगेचच पाणी घालायची गडबड नाही करायची. थोडा वेळ ह्या वांग्याच्या फोडी परतून घ्यायचेत. आता यामध्ये घालायचं आहे तिखट आणि हे जे तिखट मी वापरते ते घरगुती काळा मसाला म्हणजे घरगुती तिखट आहे. तिखट कोणतंही तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडीशी हळद घातली आणि त्यानंतर अर्धा चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घाला, नाहीतर कोणताही मसाला इथे तुम्ही वापरू शकता. तिखट घातल्यानंतर पुन्हा काही सेकंदाकरिता हे परतून घेतलं आहे व्यवस्थित आणि त्यानंतर इथे मी गरम मसाला घालते. गरम मसाला अर्धा चमचा, त्यामुळे मस्त अशी चमचमीत भाजीला चव येते, त्यामुळे गरम मसाला नक्की वापरायचा आहे. गॅसवरती दुसऱ्या साईडला मी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे. साधारण एक ग्लासभर पाणी असेल.
वांगी परतून घेतली चांगली मसाल्यामध्ये आणि तोपर्यंत पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. तर मी गरम पाणी का घातले की मस्त अशी भाजीला चव पण येते. थंड पाणी घातलं की भाजीची चव जाते, त्यामुळे कधी पण लक्षात ठेवायचं, चमचमीत रस्सा भाजी आपण कोणतीही बनवू द्यात, त्यामध्ये थंड पाणी न घालता थोडंसं पाणी गरम कोमट करूनच घालायचं, मस्त चव लागते एकदम भाजीची. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि मीठ इथे बघा मी खडं मीठ वापरलेलं आहे, रुचकर भाजीला चव येते. आणि बरं का, मी इथं खडं मीठ वापरते म्हणून तुम्हीही वापरलं पाहिजे असं काही नाही आहे, तुम्हाला कोणतं मीठ आवडत असेल ते तुम्ही घालू शकता. गॅसची फ्लेम जराशी कमीच ठेवायची आणि मंद आचेवरती याला उकळी येऊन द्यायची. तर याला उकळी यायला लागले बघा. आणि आता काय करायचं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालायचं आहे. भाजी थोडीशी पातळ वाटते पण शिजल्यानंतर याला घट्टपणा येतो. तर आता काय करायचं आहे, यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती भाजी शिजून द्यायची. पण झाकण ठेवताना मी कशा पद्धतीने ठेवते पहा. कढईमध्ये पळी ठेवली आणि त्यावरती ताट झाकायचं आहे, म्हणजे एकदम पॅक असं झाकण नाही झाकायचं, यावरती थोडीशी वाफ गेली पाहिजे अशा पद्धतीने. आणि मंद आचेवरती व्यवस्थित चांगलं वांगं शिजून द्यायचं. मस्त अशी चमचमीत वांग्याची आमटी किंवा रस्सा भाजी तुम्ही म्हणू शकता तयार झालेली आहे. आणि वरून मी भरपूर अशी कच्ची कोथिंबीर घातली. अशी भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खायला मस्त लागते एकदम. अगदी कमीत कमी तेलाचा वापर मी केला होता तरीसुद्धा तर्रीदार भाजी झालेली आहे. आणि वांग्याची भाजी ना गरम गरम खायलाच मस्त लागते एकदम. तर आता आम्ही गरम गरम भाजीचा आस्वाद घेतो, जेवण करायला लागलो आहे, तर या जेवायला. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.